Yeah, boy.
Wow!
सुरुवात.
चला चला, आपण पाण्याचे बॉक्स खरेदी करू, चला.
आधी बघ ना व्हिडिओ कसा आहे.
चला, किंग मेकर ग्रुपचे भैया साहेब आपल्या सोबत आहेत आणि आपण चाललोय सध्या मांगी तुंगी.
Wow!
20 रुपये काढते, 50 रुपये घेतले. तर मंडळी, आपण आलोय मांगी तुंगीला. या ठिकाणी भरपूर साऱ्या गाड्या आहे, भरपूर सारी पब्लिक आहे. आज रविवार आहे. आता नाश्ता झाला आहे. पुंड भाऊसाहेबांनी जरा जास्तच खाल्ले. तिकडे एक जण शूज घालताय, गायकवाड भाऊसाहेब.
नमस्कार. आपण आलो आता मांगी तुंगीला.
आणि मी काही वेळेस
थोड्याच वेळात आपण ट्रेक सुरू करणार आहे आणि तुम्ही पाहू शकता हा निसर्गरम्य वातावरण.
नजारा.
नाही, धूर काहीतरी पेटवलंय वर असं वाटतंय आम्हाला.
असे ढग असे पृथ्वीवर आल्यासारखं वाटतंय.
नाही नाही, काहीतरी पेटवलंय म्हणून वाटतंय.
आणि इथं रेंजचा जरा प्रॉब्लेम असल्यामुळे त्यांनी आता टेम्पररी एक टावर पण उभा केला आहे, तुम्ही पाहू शकता. सगळं खाण्यासाठी वगैरे घेतलं यांनी, बिस्किट पुडे वगैरे, चिक्की सगळं.
वेड्याचा बाजार आणि तिथं घोडे हजार, या सगळ्या गोष्टी आहेत. नुकतीच गाडी लावली आणि
टाका हे पण त्याच्यात. तर आमच्या इतकं अंगात आलंय, इतकं अंगात आलंय की आम्ही आता वर जाणार आहे. पण पाहू वर गेल्यावर काय होतंय. पायऱ्या तर लय दिसू राहिल्या भाऊ, टेन्शन येऊ राहिलं रे.
खूप मज्जा येणार रे. चला.
आणि जे कोणी आले नाहीत ना त्यांनी आता बघा आम्ही काय करतोय फक्त इकडे. तुम्ही अशी जाळीत ना भाऊ तुमची आता आम्ही
तुम्ही घरीच बसा. <laughs>
तुम्ही येऊच नका.
विषय लय खोल आहे, हा.
तूच तूच तू व्हिडिओ पाहतोय ना, तूच तूच.
आम्ही अशी जाळ तूच फक्त बघ, तू घरी बस.
या ठिकाणी तिकीट काढण्यासाठी
प्रतीक्षालय होतं, तिकीट काढलं आणि समोरच्या दिशेने गेलो. खालतून आम्ही काठ्या कॅरी केल्या होत्या, कारण चढण्यासाठी थोडंसं वरती सोपं जाईल त्या कारणासाठी आम्ही काठ्या घेतल्या होत्या. आणि त्या काठ्या कॅरी करून आम्ही काही रील्स वगैरे बनवत बनवत वरती जात होतो. खूप मज्जा केली, खूप एन्जॉय केला. आम्ही 5 जण गेलो होतो ट्रिपमध्ये. तसा 10 जणांचा प्लॅन होता, पण 5च जण येऊ शकले. आणि इन्स्टंट प्लॅन झाल्यामुळे आम्ही जे आलेत त्यांना घेऊन गेलो. बाकीचे मित्र हे पुढल्या ट्रिपसाठी जॉईन होणार होते. आम्ही निवडलं होतं मांगीतुंगी हे ठिकाण, कारण हे ठिकाण आम्ही खूप दिवसापासून ऐकत होतो आणि रील्स बघत होतो. त्यामुळे आम्हाला मांगीतुंगी येथे जाण्यासाठी खूप छान वाटत होतं. मांगीतुंगी हे ठिकाण महाराष्ट्रातील एक महत्त्वाचे जैन तीर्थक्षेत्र आहे, जे की नाशिक जिल्ह्यामध्ये एक दुहेरी शिखर म्हणून जाणले जाते, ज्यामध्ये मांगी पश्चिमेच्या आणि तुंगी पूर्वेच्या साईडला अशी 2 शिखरे आहेत. येथे जैन धर्मातील पहिले तीर्थकार भगवान ऋषभनाथांची 108 फुटाची मूर्ती आहे. ही जगातील सर्वात उंच जैन मूर्ती आहे. मांगीतुंगीला धार्मिक आणि ऐतिहासिक महत्त्व प्राप्त आहे. मांगीतुंगीबद्दल सांगायचं झालं तर अर्ध्यामध्ये गेल्यानंतर जो आपल्याला चढ आहे तो पूर्ण चढ चढायचा असतो. जो
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
बस जिरले आमची.
बस गाडी यांच्या डोक्यात नाही नीट काढलं. तेवढी तर मग पोरग फिरीत आहे.
असं करायचं.
आत्ता आम्ही आलो होतो 50% शिखराजवळ, म्हणजे अर्ध्या शिखरापर्यंत पोहोचलो होतो असं आम्हाला वाटत होतं. पण आणखीन थोडंसं वरती गेल्यानंतर असं वाटलं की आम्ही आत्ता अर्ध्या ठिकाणी आलो होतो. आणि येथे कॉलेजचे रत्नागिरी, मुंबई या साईडचे बरेच विद्यार्थी आणि विद्यार्थिनीही आले होते, त्यामुळे ट्रॅकला जाण्यासाठी थोडंसं बरं वाटलं. तसेच आम्ही थोडासा एक जनरल पोज घेतला, जो की शाहरुख खान पोज असतो, तो आम्ही सर्वांनी एकत्र येऊन घेतला आणि तो या अशाप्रमाणे टाणटाणान टाणाटाणा. <laughs> आम्ही सर्व मित्र गेल्यामुळे खूप एन्जॉय करतो लॉट्स ऑफ. आता ह्या पायऱ्या बघू शकता तुम्ही, समोर आलेल्या पायऱ्या ज्या आहेत ह्या अशा एकूण पायऱ्या आपल्याला बऱ्याचशा पायऱ्या चढायच्या असतात. 3500 पायऱ्या काहीतरी आहेत. त्याची पूर्ण लांबी जी आहे ती 4343 फूट असा मांगी शिखर आहे आणि तुंगी शिखर 4366 फूट असं काहीतरी असून ते जवळपास 350 पायऱ्यावरती जायचं आणि 350 पायऱ्या खाली यायचं. आम्ही गेलो होतो मोस्टली संडेला. संडेला खूप गर्दी होते आणि सकाळी 7 वाजता वरती जाण्यास सुरुवात केली तर आम्ही सायंकाळी 3ला खाली आलोत. बघू शकता हे असे काही जे ज्यांना चढण्याची व्यवस्था नाही आहे किंवा जे चढू शकत नाही आहेत, पण ज्यांना देवाचं दर्शन घ्यायचं असे लोक ही होडगी जी असते ती घेऊन जातात. काही जे असतात ते पोटा पाण्यासाठी ओझं घेऊन वर जातात आणि आपल्याला रिकामंसुद्धा जाता येत नाही. चला तर मग समोर अजून ट्रॅक चढायचा होता आणि तो चढता चढता आपल्याशी गप्पासुद्धा करायच्या आहेत. वरती गेल्यानंतर काही माकडे दिसली. त्या माकडांना जवळून बघायचं असेल तर त्यांना काहीतरी खायला द्यावं लागतं आणि नेमकं आम्ही काहीच आणलेलं नव्हतं. थोडेसे बिस्किट होते, ते बिस्किट त्यांना दिले आणि तिथून समोर गेलो. वरतून खालचा जो दृश्य होता असं वाटत होतं नागमोडी किंवा नाग मोडलेला आहे अशा पद्धतीने पायऱ्या होत्या आणि हे बघू शकता. ही जी आहे ही साईड तुंगी साईड आहे, जी की मांगीपेक्षा थोडीशी वरती आहे. दोन्ही यावरती जाऊन पूर्ण डोंगराला राऊंड मारावा लागतो. तो राऊंड मारून तिथे काही भगवंताच्या मूर्ती आहेत, त्या मूर्त्यांना दर्शन घ्यायचं असतं. पण आपण बघू शकता असं फील होतंय जसं की आपण आभाळात आहोत आणि आभाळात गेल्यानंतर ज्या काही गोष्टी जाणवतात, हे बघा पूर्ण रस्ता हा आभाळात गेल्याचा जाणवतो आणि खूप छान वाटतं. आता आम्ही इथे येऊन थोडासा रेस्ट केला आणि रेस्ट करून काही थांबा घेतल्यानंतर परत पुढतीचा प्रवास करणार आहोत. आता आम्ही गडावरतील काही प्रमुख मूर्ती बघणार आहोत. ते गडाला वळसा घालून आल्यानंतर इथे देवाच्या मूर्त्या आहेत, जैन देवाच्या मूर्त्या, त्या आम्ही लगेच बघणार आहोत. आणि त्या बघण्यासाठी इथे पूर्णपणे त्यांनी कुंपण केलेलं आहे की कोणी मधात जाऊ नये किंवा विटंबना होऊ नये यासाठी त्यांनी पूर्णपणे ते कंपाऊंड केलेलं आहे, कव्हर केलेलं आहे. आम्ही पूर्ण मूर्त्या बघितल्या आणि या मूर्त्या देऊन माझा मित्र जो सल्ला देतोय तो ऐका.
टेक्नॉलॉजी असती तर चंद्रावर अशी मूर्ती बनवली असते त्यावेळेस माणसांनी.
वा सर, तुमचं
जुन्या काळात जर ते असे अप्रतिम कलाकृती तयार करू शकतात तर ते काहीही करू शकतात.
वा,
आजच्या काळातले बांधलेले रस्ते, पूल, नद्यावरील पूल वाहून जातात, पण ह्या वर्षानुवर्ष शतकानुशतके टिकलेल्या या मूर्त्या, तयार केलेल्या या मूर्त्या अजूनही जशाच तशा पाहायला भेटतात, एकदम जिवंत मूर्त्या पाहायला भेटतात.
तुमचे विचार आपण बांधकाम मंत्री तथा विकास मंत्री यांना पाठवून देऊ.
एकदा तुम्ही येऊन भेट द्या. खरं तर जे बांधकामाचे कॉन्ट्रॅक्ट वगैरे घेतात नदी पुलावरील, त्यांना एकदा हे आणून दाखवा, शतको वर्षापूर्वी बांधलेल्या या तयार केलेल्या या मूर्ती.
चला.
नमस्कार मित्रांनो, तुम्ही गड किल्ल्यावरती फिरायला येता, ही प्राचीन आपली जी संस्कृती आहे तिचा ऱ्हास करू नका. हे जे लिहिलंय असं, हे असं लिहू नका, हे तुमच्या घरावरती लिहा ना. हा, ही संस्कृती जपायला पाहिजे ना, आपण पुढच्या पिढीला दाखवायला पाहिजे. ही असली घाण करू नका, ही विनंती आहे तुम्हाला आणि वॉर्निंग सुद्धा.
धन्यवाद सर.
चला.
आमच्या सहकार्याने दिलेला मोलाचा सल्ला हा तुमच्या नक्कीच कामी येईल आणि पूर्वजांचे मानावे तेवढे उपकार हे त्या सल्ल्यातूनही आपल्याला दिसतात. तसेच समोर या मूर्त्या बघा, या मूर्त्या एकदम छान आणि आकर्षक आहेत. या बघून आपल्याला काय वाटतं? तसंच येथील वातावरण, हा पाठीमागचा वारा बघा.
जास्त नाही करत भाऊ.
जय.
थोडं नाही ना, चालतंच आहे ना.
हे बाबा बसले म्हणा कर, त्या बाबापासून सुरुवात. हा घासत यायला लागले बाबा.
अरे चालतंय ना, मी म्हणतो इथं काय चेष्टा करू राहिलो काय? मागाशीच नाही म्हणलं का तुम्हाला चालतंच आहे ना? अहो, चालतंच आहे ना.
त्या बाईचा आशीर्वाद लागला का घासत जाय म्हणून.
नाद करती का यावंच लागतंय.
नाही ना, पुढच्या ह्याच्यावर चालावं लागतं.
अरे चला चला चला, आम्ही छान रे तुला आम्ही गाडीत बसून देतो, रस्ते दे.
मिस्टर पुंड, तुमचा झाला कार्यक्रम गुंड.
नाही नाही, एक नंबर छान वाटतंय, एकदम स्वर्गासारखं वातावरण आहे.
पायऱ्या बारकाले आहेत ना, टेकवता बी येणार, पुढचं तळवा टेकवता येणार मला, असं राहिलंय.
तुम्ही एकदा इथे येऊनच जा.
आणि आल्यानंतर घरी नका जाऊ.
तुम्ही जर उभ्या आयुष्यात जर मांगी तुंगी पाहिली नाही तर तुम्ही काहीच पाहिलं नाही.
काही कामाची नाही, काहीच पाहिलं नाही.
यशवंत काकाला बोलून द्या आता, एकदा बोलून.
चलो ते तिसऱ्या पायला
बोल रहा हूँ, सामने देखो पहले. हा, दो ही पैर पे चलना बीच.
आमच्या सहकार्याचे पाय लॉक झाल्यामुळे त्यांना थोडासा वेदना झाल्या आणि आम्ही स्प्रे वगैरे मारल्यानंतर ते पूर्णपणे ठीक झालं. ते ठीक झाले आणि खाली उतरताना त्यांनी त्यांचा मोलाचा महत्त्वाचा सल्ला दिला. तो सल्ला आपण ऐका आणि त्यांच्या तोंडून ते काय म्हणताय हे पण आपण एकदा व्यवस्थित ऐका.
काढ काढ पाय शूटिंग काढ भाऊ, हजार गावाला दाखव. आला होता, लय उत आला होता याला.
बघा, हा लंगडा माणूस येऊ शकतो तर तुम्ही का नाही येऊ शकत?
याला लय उत आला होता, ह्यो इथं आला आणि बस बघ आता कसं चालवतोय लंगडत लंगडत. दाखव सगळ्या गावाला. जाऊन दे मरून दे, जाऊन दे मरून दे, मला नाही यायची परत, जाऊन दे मरून
जाऊ दे मारू दे.
काही बी होऊ दे,
दे.
बोला शिलवंत बोला.
काही बी होऊ दे.
आए.
Mangi Tungi.
Full to enjoy.
हाँ जाओ, जल्दी जा सकते हो, जाओ.
अर्धा तास लागेल रे भाऊ, 10 मिनिटात काय नाही होत तिथं. म्हणजे कार्यक्रम झाला, काय सांगू आता. जिरली.
ओके, काम झालं. जिरली. पुन्हा येतान का?
येऊ नाही.
हे जाय, चल गेला.
हा पुतळा मांगी डोंगरावरती सुमारे 4500 फूट उंचीवरती साकारण्यात आलेला आहे. हे काम पूर्ण होण्यासाठी सुमारे 19 वर्ष एवढा अवधी लागला आहे. ही मूर्ती उभारण्यासाठी प्रथम 120 फूट लांबीच्या दगडावरती या प्रस्तावित मूर्तीचे चित्र रेखाटण्यात आले. त्यानंतर याला प्रत्यक्षात त्यांनी रेखाटून एका दगडामध्ये ही मूर्ती कोरलेली आहे. एवढी भव्य दिव्य मूर्ती आहे आणि ही पाहण्यासाठी बऱ्याच लोकांनी गर्दी केली होती. आम्ही पण तिथे जाऊन प्रेयर केले आणि तिथे जाऊन थोडीशी शांत वाटलं, मन प्रसन्न झालं अशा ठिकाणी जाऊन. आमचे मित्र काही जण थोडासा विश्रामही करत होते, कारण खूप थकवा आला होता. चला तर मग आपण पुढे बघूया.
नमस्कार सर, तुम्ही पाहू शकता ही भव्य दिव्य मूर्ती विश्वातील सर्वात मोठी मूर्ती आहे.
नमस्कार नमस्कार. बघितले.
2016 मध्ये हिचं काम पूर्ण झालंय आणि पर्यटनासाठी सध्या आपल्याला पाहण्यास उपलब्ध करून दिलेलं आहे.
बर, ओके ओके.
ओके.
30ला एक काठी, 30ला एक, चला चला.
पाय अशी दुखायला लागले आतमध्ये जरा.
हे आहे तुंगी.
ही आहे मांगी.
आणि इकडं आहे हा आहे मांगी.
हलताना जरी दिसतात का माणसं जागेवर स्टॉप.
हे आहे मांगी आणि हा आहे तुंगी. दोन्हींना पण पूर्ण राऊंड मारून यावं लागतं. जाण्यासाठी वाट आहे.